एकदम.
यश यश विषयी त्यांनी बोलायच्या आधी दोन मिनिटं. कसं असतं की कुठलाही हस्ती ज्यावेळेस येतो तर हस्तीचं इंट्रोडक्शन झाल्याशिवाय त्या हस्तीची किंमत कळत नाही.
हम्म. बरोबर.
हा असा हस्ती आहे ना की एक चित्रपट अख्खा एका बाजूला आणि हा एकटा एका बाजूला.
हम्म.
म्हणजे नुकताच आता रौंदळ नावाचा एक सिनेमा आला होता, त्यामध्ये जो काही त्यांना विलन साकारला होता, तसंच आम्हाला एका विलनची गरज होती याच्यामध्ये.
हम्म.
आणि मला एक गोष्ट खात्री आहे, प्रसाद सर एवढे मोठे डिरेक्टर आहेत, तर त्यांना ही कल्पना आहे की जोपर्यंत तुमचा विलन स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत हिरोला व्हॅल्यू कधीच नसते. तर माझं प्रेम पहिलं जर कशावर असेल ना तर ते माझं विलनवरती पहिलं प्रेम असतं की माझ्या चित्रपटाचा विलन स्ट्रॉंग झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही बरंच चाळलं आणि त्या चाळल्यानंतर ज्यावेळेस रौंदळ नुकताच होता आणि ज्या पद्धतीने त्याचं काम होतं ते पाहिल्यानंतर त्याला आम्ही घ्यायचं ठरवलं, त्याने ती भूमिका स्वीकारली आणि ज्यावेळेस तो तिथे उतरला आणि आता देखील तो इथे कुठेच दिसत नाहीये, पण ज्यावेळेस त्याची जी काही इमेज पडद्यावरती येईल आणि जो काही तो लोकांसमोर दिसेल त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगेन की हा एक सरप्राईज एलिमेंट आहे या सिनेमाचा.
हम्म. वा वा.
नाद जर खरंच कुणी केला असेल ना तर त्यांना नाद केलाय सिनेमामध्ये, ते तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेल.
वा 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 वा.
Thank you sir. धर्मवीरांना माझा नमस्कार. अं, किरण नाही आज, त्याच्यामुळे मी इथं थाटात उभा राहू शकतो. असा खरं दिवस अं, गीतकारांचा, संगीतकारांचा. पडघम सर नाही आलेत का?
हायवे.
बर. अं, तर या सगळ्या आनंद सोहळ्यात सहभागी होण्याचा माणूस आहे मी, पण एका व्हिलनला तुम्ही संधी दिली आणि खरं तर गाणी व्हिलनसाठी यावी. आता का ते सांगतो, परत परत सांगतो, म्हणजे मग पुढच्या सिनेमाला लक्षात राहील.
विनायक सरांना सांगा.
हा, हे बघा कसं आहे, हे सगळ्यांनाच, हे प्रेक्षकांसाठी पण आहे आणि हे दिग्दर्शकांसाठी पण, निर्मात्यांसाठी पण. हिरोकडं गोष्ट असते, सत्तर सीन असतील तर पंचाव पासष्ट हिरोचे. हिरोकडं हिरोईन असते, हिरोकडं क्लायमॅक्स असतो, हिरोकडं गाणे असतात, व्हिलनकडं काय?
ते बहुतेक निळूभाऊचा रेकॉर्ड तोडणार पुढे जाऊन.
तर विचार व्हावा असं मला वाटतं की ते समान वाटलं जावं सर्व कलाकारांमध्ये त्या गोष्टी.
बघा.
<laughs>